Audio Jungle. Audio Jungle.
साखर शिवाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार. साखर शिवाच होणार.
जगदंबेच्या कृपा प्रसादे,
जगदंबेच्या कृपा प्रसादे,
शिवरायांच्या आशीर्वादे,
शिवरायांच्या आशीर्वादे,
मोर मोर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच लढणार,
मोर मोर आम्हीच लढणार.
साखर शिवबाच होणार,
साखर शिवाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
साखर शिवबाच होणार,
साखर शिवाच होणार.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवाजी.
अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय सुरवरी सर्वते तारक संजीवनी. जय देव जय देव.
नाही सारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा,
देशापासून सोडे थोडी मोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देव जय
महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. आई राजा
सदा आनंदीचा
भवानी माता की जय.
सुरुवात होणार आहे उद्या. कलावती नगरचं भाग आहे आपलं. तर उद्या सकाळी सगळ्यांनी 6:30च्या आत उपस्थित राहायचं आहे, कारण आपल्याला उद्याची दौड इथली लवकर संपून परत नवीन घरकुलला जायचं आहे. त्यामुळे उद्याची लवकर दौड ही 6:30 वाजता सुरुवात होणार आहे उद्याची. शिवशक्ती चौक, सुनील नगर.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.